ए माही, दूध पिते का? धर की हे अजून पी. मग मी पिऊन टाकते. कोण आहे कमेंट करा. लाईक केले कमेंट करा. छानपैकी एक कमेंट करा. आज मस्त मस्त गाणी होऊन जाणार आपल्या लाईव्ह वरती. छान छान. आज मला लई कमेंट आल्या, मेसेज आले मला की कोमलताई लाईव्ह घ्या म्हणून. स्वातीताई स्वागत आहे तुमचं. अनिताताई तुमचं पण स्वागत आहे. 2 मिनिटं मी झाडून काढते. आज मला लई उशीर झालाय बघा, घर आवरत होते. 2च मिनिटं मी झाड तरी बंजारन thank you. हाय ताई, जेवण झालं का? स्वातीताई जेवण झालं माझं. ती खरकट पाणी काढलं आणि मग म्हणलं आता झाडून काढावं. मग झाडून काढलं तर मग टेन्शन नाही ना. एक कपर दूध राहिलं होतं तेवढं घेतलं मी. माहीनं काही थोडं घेतलं, मी थोडं घेतलं. आज आम्ही काही स्वयंपाक नव्हता केला, आता मी मसाले भात केला. आणि माही काय करते, माहीचा अभ्यास चाललाय. माही काय करते ग? अभ्यास अभ्यास करते माही. 2च मिनिटं मोबाईल राहू दे असाच तोपर्यंत, कारण मला सरकल्याशिवाय मार्ग नाही ना. माहीचा अभ्यास चालू आहे, सरकूनच झाडून काढावं लागतंय. तुम्ही बघता का असं? 2 मिनिटं मी झाडून काढून आले. दाजी आले नाही का अजून? नाही आले. कोमलताई मी तुमच्या शेजारी राहिला असते तर तुम्हाला खूप मदत करू लागले असते. होय का ताई? कोमलताई तरी बंजारन म्हणा ना एकदा. आज आज गाणीच म्हणणार आहे ताई मी. 2च मिनिटं मी आले. चिरूदादा थांबा आता, मी आले लगेच लगेच आले. 2 मिनिटं झाडून काढून आले. कसं आहे, खरकट पण ठेवून नाही ना हो जमत घरात. ती झाडू मोठं आहे म्हणून तरी बरं आहे माझं. आपलं झाड आहे तरी येते सगळं व्यवस्थित. खरकट पण असं घरात ठेवून नाही जमत. काही बाटल्या पण 1760 घेते बघा. बोला तर मी आले, तुमच्या कमेंट वाचते लगेच. एवढा कचरा भरून आले.
बाकीचं झाडलंय मगाशी. आम्ही दोघीने जेवण केलंय ना, मग खरकट पडलंय ते काम तरी भांडी राहिल्यात, बघू आता घासते मी थोड्या वेळाने. त्याला मुंग्या लागतात व म्हणून झाडावं लागतं या. आज झाडून राहिले माझं. चिरुदादा म्हणत होतं काम झालं नाही का तुझं, म्हणलं नाही झालं अजून. माझं चिरुदादा काम दमाने असतं व मला उरकत नाही काम पटापटा. माहीचा पप्पा यायच्यात अजून, मग हे करते. 10 जण आहेत लाईव्हला. Thank you. कोमलताई तरी बंजारन हो हो म्हणते. आवड माझ्या आवडीचं पण म्हणा. कोणचं स्वातीताई? Thank you. अनिताताई हॅलो. चिरुदादा काय झालं? सुख म्हणजे नक्की काय असतं? बरोबर. उज्ज्वला ताई स्वागत आहे तुमचं. उज्ज्वला ताई तुमचं पण स्वागत आहे.